नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण शेपूची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी शेपू आधी धुवून चाळणीत निथळून घेतली आहे, कारण ती ओली असताना कापता येत नाही व्यवस्थित, त्यासाठी मी तिला चांगली निथळून घेतली आहे. आणि आता मी शेपू छान बारीक कापून घेते. आता आपण कढईत एक पळी तेल घालून, एक पळी म्हणजे 2 चमचे तेल आहे, त्यात थोडीशी मोहरी, मोहरी तळतळली की थोडंसं जिरं, अर्धा चमचा जिरे मी घातले. नंतर ठेचून घेतलेलं लसूण 7-8 पाकळ्या मी ठेचून घेतले आहेत, हे छान परतून घ्यायचे. लसूण छान सोनेरी होऊ द्यायचे. लसूण सोनेरी झाला की 4-5 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतल्यात, त्या घातल्यात. आपण ठेचा करून घातला तरी चालतो, पण लहान मुलं मग खाताना त्यांना तिखट लागतं, त्यासाठी हे असं कापून टाकलं तर ते काढता येतात, त्यासाठी मी कापून टाकले. किंवा मिरचीऐवजी आपण लाल मिरची पावडर घातली तरी चालते. मिरच्या छान परतून झाल्या की त्यात आपण बारीक चिरून घेतलेली शेपू घालायची आहे. ही मुगाची डाळ आहे, मी 15 मिनिटं ती भिजवून घेतली आहे, म्हणजे पटकन शिजते त्यासाठी. 4 चमचे मुगाची डाळ मी भिजवून घेतली आहे. जास्त भिजवायची नाही आहे, 10-15 मिनिटं भिजवली तरी भरपूर होते. ती घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. ही भाजी टिफिनला द्यायलाही छान असते किंवा जेवणासोबत खायलाही खूप छान असते. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात पाणी वगैरे घालायचं नाही आहे आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं छान वाफवून घ्यायचे. पण आपण जर कडक काड्या घातल्या तर त्या शिजत नाही, त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं मग. आणि इथं मी कोवळ्याच काड्या घातल्या, त्यामुळं पाणी टाकण्याची गरज नाही आहे. हे बघा, आपली भाजी छान शिजली आहे. आता यावर 2 ते 3 चमचे दाण्याचं कूट घालायचं. आपण आवडीप्रमाणे घालू शकतो, मी 2 चमचे घातले, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे छान. बऱ्याच भागात शेपूची भाजी करत नाही, शेपू फक्त पालकमध्ये थोडंसं मिक्स करून त्याची भाजी बनवली जाते किंवा आंबट चुक्यामध्ये त्याची भाजी होते. त्यासाठी आपण आज शेपूच्या भाजीचा व्हिडिओ टाकणार आहोत.